सर्वात प्रथम जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव विश्वस्त समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी 31 मार्च रोजी ठीक सायंकाळी 5:30 वाजता फॉरेस्ट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हायस्कूल येथे वार्षिक बैठकीचं नियोजन करण्यात आलं आहे. तरी मध्यवर्तीच्या माध्यमातून ज्या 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 मंडळाच्या वतीने मिरवणूक साजरी केली जाते, स्थापना केली जाते, अशा सर्व मंडळांपर्यंत सर्क्युलर पोहोचवण्याचं काम हे चालू आहे. तरी 31 मार्चपर्यंत सर्व मंडळांपर्यंत, उर्वरित मंडळापर्यंत सर्क्युलर पोहोचतील व ज्या मंडळांपर्यंत काही कारणास्तव सर्क्युलर पोहोचणार नाहीत तर त्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सदस्यांनी व आंबेडकर जयंती साजरा करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व सर्व आंबेडकर जनतेने त्या बैठकीत सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे व आपल्या भीम जयंती जी Solapur शहराची भीम जयंती पूर्ण देशासमोर आदर्श म्हणून उभे राहते, तो साजरा करण्यासाठी त्या सर्व सप्ताह ठरवणे, मिरवणुकीची तारीख ठरवणे, त्याचप्रमाणे नूतन पदाधिकाऱ्याची निवड करणे व आपली एक आदर्श व वेगळी ओळख असणारी मिरवणूक साजरी करण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, नियोजन करायचं आहे, ते सर्व या बैठकीमध्ये विश्वस्तांच्या उपस्थितीमध्ये व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. व समाजमान्य व अधिकृत मध्यवर्ती ही सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी आपल्या हातात सर्व सूत्र घेऊन मी मध्यवर्तीची पूर्ण सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत मिरवणुकीच्या दिवशी असेल किंवा पूर्ण सप्ताहात असेल, सर्व प्रकारच्या गोष्टीवर नियंत्रण करून व्यवस्थित शांततेत सर्व लोकांसमोर आदर्श अशी मिरवणूक साजरा करण्याचा जो मध्यवर्तीचा मानस आहे तो पूर्ण करणार आहे. तर या बैठकीस आपण सर्वांनी, समाजातील आंबेडकर प्रेमींनी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे एवढंच मी मध्यवर्तीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो व सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव विश्वस्त समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.